वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा वादांपासून पूर्ण अंतर ठेवावे लागेल असेल तर औषधांची विशेष काळजी घ्या सिंह राशी आज तुम्ही सामाजिक कार्यक्रमात खूप व्यस्त असा तुमच्या सासरच्या लोकांना भेटू शकता कोणाबद्दलही नकारात्मक मत ठेवू नका यामुळे लोक तुमच्याबद्दल चुकीचे चुकी मत बनवू शकतात कन्या राशी एकाच वेळी अनेक कामांमध्ये अडकू शकतात

आज तुम्हाला पैशाची चिंता लागू शकते स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घ्या जर तुम्ही मुलाखत वगैरे साठी जात असाल तर खोटे बोलणे टाळावे अंगदुखीच्या तक्रारी असू शकता राशी आज, आज कोणाशीही अनावश्यक चर्चेत वेळ वाया घालवू नका तुमचे गुप्त शत्रू आज सक्रिय होऊ शकता आता अशा परिस्थितीत तुम्ही तुमचे रहस्य कामाच्या ठिकाणी लोकांसोबत शेअर करू नये राशी आज तुम्ही एकाद्या गोष्टीबद्दल निराश होऊ शकता शेअर मार्केट मध्ये कायजी पूर्वक गुणतवणूक करा आज तुमचे पैसे अडकू शकतात वैवाहिक जीवनात जीवना थोडी अशांतता राहील सध्या स्थिती बदलण्यासाठी विशेष प्रयत्न करू नका तुमची दैनिक राशि भविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राइब करा धन्यवाद